चलो मैं इंग्लिश का लाएगा
कैसी लगी?
ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. मैं बोला है ना, पिक्चर अभी बाकी है.
कसे आहात तुम्ही? तर चांगलेच असतील.
काय?
तर तुमचा भाऊ आलाय तर आपल्या फार्म हाऊसवर बघा. पेरू आलेले आहेत बारीक बारीक, तिथं पण लागलेले आहेत पेरू. बघा, बारीक झाडालाच पेरू आलेले आहेत. सगळा इथं आंब्याचं झाड, तिकडं मागं शेती बिती आहेत, बघू शकतात. काय लावलं इथं? काहीतरी आहे ते गोल गोल, काय माहित नाही नाव त्याचा. तर इथून जाणार आहे आपण कॉलेजला. सगळा इथं सीताफळ बिताफळ. सध्या आता हे खराब झाले सीताफळ, काय माहित नाही कशा मुलं.
है वो थोड़ा हमारे गांव से दूर है।
ये किधर रहता है?
भाई आप मारते क्यों हो उसको?
दूर है क्या?
है वो साड़ू भाई का बच्चा है, जब लगाएगा तो
हाँ, पावर आता है तब मारेगा।
लगाएगा तो फटका भी लेंगे।
वो पीता है अपने माँ बाप के क्या आता है पढ़ने लिखने को, कंप्यूटर चलाने का, तो रास्ते में पिएगा तो बरसेगा।
हाँ, ये बात बराबर है. आज भी वो
बरोबर है, बरोबर. अभी भी पिएगे पिएगे.
वो पागल है, सब लोग पूरा पागल है, चुप है, जानते हो ना, पूरा पागल है वो।
<laughs> पागल बोलते तुमको.
दे इसको एक डबल मगा दिखा.
बता यार, बता, बोलो. अगर मैं सुना दूं मेरे जवानी के किस्से, ये लौंडे ये तो मेरे पैर चूमते बैठेंगे, बोलना जरा.
अच्छा कोई नहीं है मेरी तरफ तो कोई नहीं कहता, बीबी की तरफ अरे ऐसा कुछ ना रे, तेरे जैसा मेरा बेटा है, अभी दूसरा नहीं है, ये बेटा है लेकिन ये हरामी है हमारा पंद्रह दिन नहीं हुआ मेरे को आने, घर जा रहा हूँ।
तो ये भी बेटा ही है ना आपका? ये हरामी बोल.
इसकी शादी हो गई क्या?
क्यों, क्या हुआ?
शादी
पर तुमको हरामी बोल.
इसलिए वो बीवी मेरे को नाराज होते तो कहाँ लेकर आया।
बीबी नाराज हुई है क्या ऐसा?
तू अकेला है क्या अभी?
बीबी को नाराज नहीं करने का कभी, बीबी को कभी नाराज नहीं
हाँ, अकेला।
बीबी बच्चे घरे क्या?
करने का. बाकी सब नाराज हो तो चलेगा, बीबी नाराज नहीं होनी चाहिए.
मैं बोल रहा तुम घर जाने का जाने लगे, हमारे पास किसी नहीं मारता तो हम भरने लगे, इसलिए तू जा।
घर पे, बरोबर है. घर पे जा, सब कुछ देख उधर सेटअप बैठा.
नहीं है, आप कहाँ हो तुम?
हम कल्याण.
हा, मग लाटाच्या पाड्यात.
आपका कल्याण गांव है,
हा,
हाँ, कल्याण.
खंडवा है।
गाव नाही, शहर आहे.
जागा नाही आणि ओ मारा ये बाबा, आई,
अरे अरे अरे
नहीं देता हूँ। अरे लंडे फकीर
ए ब्लॉग मध्ये
अब ये क्या बोला?
मेरे को सुनाई नहीं देता, सब हंसी ले
रुक ना, पूरा मुंह का इधर उड़ा रहा है ना पीछे वो क्यों
लंड फकीर
सुनाई नहीं देता, बस चल रही है, मैं बैठा हूँ, मेरे को कुछ सुनाई नहीं दे रहा।
क्या तूने क्या लिया है? कौन सा औषध लिया? घासी का औषध लिया क्या? खांसी का औषध लिया?
मेरे को कुछ सुनाई नहीं देता भाई, मेरे को हंसना
गाठी गावचं
एक संतरा.
हंसू ना, मैं हंस दूंगी।
मैं क्या बोला?
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
बैक मारी कुछ भी करिए, मैं तो गोद गोद में है भाई, गोद में है, गोद में है,
ऐसा दिख ऐसा दिख रहा है, गाड़ी में चलता नहीं ऐसा शराब, डायरेक्ट फाइन लगती है। हाँ, गोद में है क्या? हाँ, उसको पिला। अच्छा,
आपको तो नहीं जमता भाई।
अरे कितना शराब पी रहा तू, मेरे को झूठ बोल रहे हैं।
अरे भैया है उसको उसको घर
अभी फोटो निकालू क्या फिर? अभी
ये देख महाराष्ट्र शासन बच्चा है
ये अभी तेरे को बापगा में उतर देता मैं, बहुत फाइन लगेगी।
बच्चा है दादा तो
निकालू फोटो? ये क्या करूँ,
जान दो जान दो जान दो जान दो.
काढू का?
नको नको नको, बच्चा है दादा, बच्चा है, पियाची सवय आहे थोडी.
नको ना, अच्छा है, बस बापगाव से पैक लाने का है।
ए बबुआ सुनो, अरे एम पी चलो, मैं इंग्लिश का लाएगा भाई,
खम्बा खम्बा इंग्लिश इसको कौन सा देसी पिला है? मुल्क एम पी का भैया।
एम पी है भैया है।
अच्छा अच्छा, भैया को डरता हूँ, भैया के पास घोड़ा रहता है, घोड़ा मैं डरता हूँ भैया को, घोड़ा रहता है, घोड़ा।
मला भेटायला आलो आपण. आपले जान मामा.
मामा बघा मोबाईल मामा बोलतो सलाम वालेकुम.
मामा काय केलं मामा?
डोका वाढवा. अरे डोका आउट होत रे याच्याने बाबा.
आवड होतो तो बोलतो डोका वाढवायचा करतो. काय बोलायला तरी काय
हो.
चला लिफ्टला जाऊ चला.
आता सांगा.
ए, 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 ए,
अरे मामा मामा चला मामा, ये चल ना तुझं
ए, रे नाही करू रे मामाला. मा- मला मला मामा एवढा मा-
ए मामा मामा जोडीला फोटो घे, मामा जोडीला फोटो घे, फोटो घे मामाचा.
मामा मामा फोटो फोटो मामा फोटो मामा फोटो वाटप झालं ते. आज डोसा वाटप आहे बघा इथं. आज अं, जास्ती गर्दी नाही राहिली इथं म्हणून डोसे वाटप.
डोसा डोस्याचा क्रेज नाही एवढा, वडापावचा क्रेज आहे भाई. वडापावसाठी किती लोक आलती बघ.
वडापावसाठी गर्दी किती होती आणि आता गर्दी किती राहिली.
गौरवला वडापाव नव्हता भेटला तेव्हा.
वैतागले बक्का.
हे पण ते दिवशी वडापाव नाही भेटला गौरवला यार.
गौरवला वडापाव भेटला नाही म्हणून आज डोसा खायला आलेला आहे तो. ए रांग, ए पहिली रांग लाव रे ही डोसा वा- वाटपला. आपण चाललोय ना, चला आता सगळी पोरं बिरं घेऊन जायचं आपल्याला. हो का? ए, ए, जमा केलेले पोरं. यो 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 बघा आपला झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक सगळे वर्ग. चला हो का? अभ्यास करतात का तुम्ही? ए सर, ए ए नको रे, सर शिकवत आहे. चल ए सर, सर शिकवत आहे, चल ना सर.
रे जा.
वेगळं.
मी बापाला मारायला
काय रे, ए काय रे? हो. काय झालं रे? काय झालं रे? काय झालं? चल इकडे. वर्गात आलेलो आहे. तो भाऊ बोलतो बसू नका आमच्या वर्गात असं तर ही भांडण झाली. ये बाबा, अरे चल चल.
ए मारायला
इथे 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 इथे
अरे गाईज, यांच्या गाडीत काही दम नाही. असतात हे भांडण करतात का असतात.
रोज अशी बोलतो यो, रोज अशी बोलतो. ए ही बोलतो, हे म्हणते ना लोट ना लोट ना लोट ना लोट ना लोट.
सरांना ए सरांना पण नाही सोडत रे यायला.
काय रे? ए कोणी रे? ए ए ए ए जोरात ओरड ना बोल. ए वया गाडा रे. समोरचा आर्ट्स मध्ये जाणार आहे. मॅडमला बोलणार येऊ का आतमध्ये?
ते पण अकरावीच्या वर.
अकरावीच्या वर्ग, अकरावी नाही बारावी ना. बोल. ए वया गाडा रे, वया गाडा रे, सर आलेत ना. ए मो ए काढलेत काढले. ए पुस्तक त्याला शिकवला का रे? ए गॅस एक सर सर गॅस.
ए गाडा रे गाडा रे गाडा रे. हा शिकवा. गेला शिकव ना आता. पहिल्या धड्याचं नाव काय सर? सर नाव काय पहिल्या धड्याचा? अरे कोल्हाय रे, काय कोल्हाय रे, कोल्हाय कोल्हाय. हा काय नाव आहे? बेनपाडा. हा बोल. हा ए, ये. बाकीचा अर्थ तुमचा. ए अजून एक आला. गेला गेला मारणार. ए सर सर यो तुम्हाला शिव्या देत होता काय? हो सर, यो शिव्या देत होता, यो झोपलाय बघा. ए अजून आले.
कैसी लगी आगे स्वाद?
तो त्यांच्या समोर बड्या मारण्यात आणि इथं बड्या मारण्यात फरक आहे हा. इथून तिथून
हा.
हा. समजला ना, एरिया त्यांचा यो. तू काय बड्या तो पटेलच्या जीवावर, पटेलच्या जीवावर, पटेल आमच्या जीवावर उडतो, आम्ही त्यांच्या जीवावर उडतो.
पटेल यो पटेल घे, पटेलला पण धूम मारतील इथं.
अरे मग तू सगळ्यात खालच्या थराचा माणूस झाला.
तुला दोन बाप को मत भूल.
ए ए वा वा, ए जाम करा जा.
फूल है कांटों से क्या डरना, पांचाल के ध्यान में डालो.
ए जास्ती डीप झाला ते जास्ती.
तू भाऊला एक फोन आलेला युट्यूब कडून, तर फोन बघू शकता, फोल्डेड फोन आलेला आहे एकदम एकदम आता लेटेस्ट फोन आहे आपल्याला.
लेटेस्ट हा, चायनावरून इम्पोर्ट केलाय.
काय बोलतात त्याला?
हा ते युट्यूब वाल्याने पाठवलं मला माझे ब्लॉग बघून.
नाही नाही नाही, अं, हा
नीट मला घेतोय का तू? लांबून घे ना थोडा.
मग
फोन आहे आपला.
तर युट्यूब वाल्याने दिलेला मला, तर बघू शकता.
फोन असा फोन आहे, कॅमेरा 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 दाखव तुम्हाला.
<laughs>
कॅमेरा किधर गया पप्प्या? कॅमेरा, हा कॅमेरा कॅमेरा क्वालिटी एक नंबर कॅमेरा
अरे फेसबुक पण आहे, इन्स्टा पण आहे वाटतं.
तर ते मला इकडे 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 तर मला ब्लॉग काढा युट्यूब वाल्याने पाठवलेला आहे.
क्वालिटी. आणि याच्यात आणि याच्यात कॅमेरा कॅमेरा असा आहे,
तर thank you तुम्हाला.
असा पण करू शकतो, डीएसएलआर सारखा कर ना.
थांब ना.
आलमगिरा.
आ
एक एक नंबर फोटो ब्लॉग एक नंबर येतात. तर तुम्हाला पाहिजे असेल तर जितू भाईला
हा तर आपण
पण नाही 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 आम्ही दिलदार आहेत पक्के.
डीएम करा.
ह्यो फोन आता आमच्या काय कामाचा नाही, कारण की सिक्स्टीन सेव्हन्टीन सगळे आहेत आमच्याकडे, म्हणून
आम्ही वापरत नाही.
तर आपण
ह्यो फोन आम्ही गिव्ह अवे करतोय. गिव्ह अवे या पोराला.
आपण गिवे केलता.
ह्यो पोरगा आपला फॉलोअर आहे, हे लड़का अपना फॉलोअर है,
कोणीच मेडा है, कोणीच मेडा है, उसका नाम ये भी है.
एडिटर में वो एडिट में कर
उसने तो हम गिवे करे एक, एक गेम रखा था हमने, तो तुमको दिखा नहीं रहेगा गेम, तो इसने
अपना फॉलोअर है,
कोणीच मेडा है,
दिखा. ए फोन टेढ़ा नहीं रे मेड़ा रे टेढ़ा नहीं.
<laughs> अपना फॉलोअर मिला है इधर.
चुपना चुपना, आप दे रहे दे
वॉलपेपर भी है, देखो वॉलपेपर.
हाँ दिखा दिखा बाबू दिखा
दिखा दिखा दिखा दिखा, कुछ नहीं कुछ नहीं कुछ नहीं.
दिखा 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 मेरे को दिखा ना टाड़ा.
अरे तो तेरे को दिया तो तेरा वॉलपेपर रखेगा ही ना तू.
भाई thank you thank you.
ह्यो आपला अजून एक सबस्क्रायबर आहे, ह्यो आपला अजून एक सबस्क्रायबर आहे.
अपने को सत्ता
चला
अरे
ब्रँड बघा, बर्बरी बुरबुरी, ही बुरबुरी बुरगीर.
बरबरी बुरबुरी ते दाखवा. तर भावाला आपण फोन देऊन टाक असता काय आहे. तर भावाला आपण फोन देऊन टाकला, आपल्याला युट्यूब कडून आलता तर देऊन टाकला भावाला आपण.
हम्म भाव काय बोलायचं तुला आता याच्यावर?
कोणीच माझा आहे.
अरे फोन तुलाच दिला तर तुझाच झाला तो, तसा काही विषय नाही. मग ही आपली बुरबुरी.
चला
एक कम अभी क- कल ये बच्चा बोले हाँ हाँ वो वो
मेरा मेरा दो रुपए भी लगे चाहिए भाई मेरे को. ए दे एक रुपये आएगा कौन जगह एक रुपये दे रे.
यो कोथिंबीर का मारा.
एक रुपये निकला तो तेरे नसीब, नहीं निकला तो इधर ही उतर.
लगा तो मत
वो तो
ए बच्ची का एक रुपये निकला, बच्ची का एक रुपये, बच्ची का एक रुपये निकला,
बच्चे कविश बच्चे निकला निकला निकला.
बच्ची खुश हो गया बच्ची.
बच्ची खुश हो गई अपना.
Lucky draw.
Lucky draw.
ए खमीज की बच्ची किधर जाती यार? तुमको किधर उतरना होती? वाशेरे में उतरती, उधर जाके क्या
वाशेरा पेट्रोल पंप.
किधर उतरती तू, किधर उतरती?
करती? उधर जाके क्या करती?
वाशिरा क्यों उतरती, क्या करती उधर जाके?
उधर गोडाउन पे काम.
गाणं मारवती.
गाड़ी लेती मतलब आ, गाड़ी होती हमको दो ना एक दिन के लिए, हम बच्ची के दिल में खच्ची करती.
तुम्हारी गाड़ी होती तो तुम भाड़ा मारती, तुम भाड़ा मारती क्या? तुमको बिजनेस का
आता आपण आलेलो मंथन आडाव यांच्या इथं. हे बघू शकता अंडा बनवत आहे. अरे काय लाजतो, सकाळी तर बोलवता माझ्या दुकानात या, आता लाजतो. हे बघा भुर्जी पाव खायला आलेलो आहे.
फेमस आहे का
तर हे मला घ्यायसाठी आलेले आहेत. हा तिथं बाजूला करा उभी, हा करा करा, हा उभी करा बाजूला, हा कोपऱ्यात उभी करा. हा येतो येतो एक मिनिट येतोय बघा. तर ते ते पण उभे राहिलेले आहेत माझ्यासाठी.
स्पेशल आहे का पडका
तर हे बघा आता भुर्जी खाऊन आपण जाणार जेलमध्ये. तर तिकडे आपल्यासाठी सोय केलेली आहे सगळी गोष्टीची, तर काय टेन्शन घेऊ नका. तुम्हाला तिकडचा मग ब्लॉग लवकरात लवकर येईल.
राजा काने अख्खी सोय करून ठेवली.
हा बस तुझ्या आईच्या गावात आला का? हे बघा थांबलेले आपल्यासाठी, काय टेन्शन नका घेऊ, आपण जाऊ तिकडे पण ब्लॉग काढू. आपला काय राडा कुठं पण चालतो, टेन्शन नका घेऊ.
भेटणार होता ना तू अंडी घ्या, अंडी भेटणार होता ना.
हा नको ते जरा का रेकल्यावर जरा लफडा होईल, जरा थांबा जरा, होईल होईल कांड होईल तो पण, टेन्शन नका घेऊ तुम्ही.
फूड ब्लॉगर आलेले
तर कसा वाटतो तुम्हाला खाल्ल्यावर, कसा आहे टेस्ट, कशी आहे?
एकदम मस्त क्वालिटी ना क्वांटिटी एवन भेटेल बेस्ट.
एकदम मस्त. तर आपण पण टेस्ट करून बघू. हे बघा आपण पण टेस्ट करून बघू कसा आहे.
एक नंबर आहे, एक नंबर आहे.
आहे का पहिल्या चव?
तर विजिट करू शकता तुम्ही नंतर आळोकडं बघून ठेवा.
क्वालिटी क्वांटिटी एक नंबर भेटेल, कॉम्प्रोमाइज नाही करतो.
हा बघा एकदम भारी, कडक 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 आहे, एकदम कडक.
आणि जो कॉलेजमध्ये मॅटर लागतात त्याच्यावर जरा लक्ष नका देऊ. मी कॉलेजमध्ये वाघ आहे, गाडीवर नरम आहे पण हा कस्टमर देव असतात आपले.
हा एक तर तो बोललाय का माझा ब्लॉग बघून आले असतील तर तुम्हाला काय ना काय भेटेल ऑफर, टेन्शन घेऊ नका.
वीस रुपयाचा अंडा पाव पंधरा रुपये.
बरं बरं काय टेन्शन नको, अजून एक घास खाऊन बघू आपण. एक नंबर बाबा.
एवढे काय चुकीचं होतं? वीस रुपयाचा अंडा पाव पंधरा रुपये.
तो तुमच्या दुकानाचा ऍड्रेस सांगा.
आपला संजय डॉक्टर, आपला संजय डॉक्टर त्या समोर आपली गाडी आहे
संजय डॉक्टर, संजय डॉक्टर. हम्म सुदर्शन नगर मित्र मंडळ यांच्या इथं बाजूला, तिथं अरे एरियाच्या एरियाच्या बाजूला राजा वडा आलेला गरबा केलेला.
राजा वडापाव, राजा वडापाव. मी.
जोरात काम चालू आहे. तू का नाही केलात भावा? याला याला खेळता येत नाही, कसा का व्हायचा लगीन याचा? तुषार भाऊच्या जोडीला आलेला, पण तुषार भाऊच्या जोडीला गरबा. ए भैया भैया तू आलेला आपल्या जोडीला.
किंग है अख्ख्या घर में आज.
मला आता आला मी पटकन तू गुच्छ मार आता, डायरेक्ट गुच्छ मार. तुमचा तुम्ही बघा तिकडे, मला इथला गुच्छ मार.
याला पहिले बघा, याला पहिले आगो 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 आगो, मार पुढे, मार पुढे, मार पुढे, मार गोंडला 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 गोंडला.
कुठं जाऊ मी?
मला पैसे मार नको, मार नका, मार नका, हे पैसे माझे पाहिजे. आता सांग, आता याला घ्या, याला याला कोंडू आता, याला आता कोंडू, याला कोंडा, आता तुला कोंडू.
बॅनर बिनर टाकतो पुन्हा.
मला पाय माझा पाय उचला.
पाहिजे किरण दादा गपना पाहिला. गपना अरे गपना पाहिला सोडना. अरे दादा हे बघ पाहिला का, हे बघ, हे बघ, ह्यो. पुढच्या थोडी.
याला याला काय करा माहिती का? ए, तू ए, खुर्ची तुटली.